LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा. अन्याय अत्याचाराची बेडी तोडण्यासाठी आजच्या पिढीने शिक्षित होऊन व्यवस्थेच्या विरुद्ध निर्भीडपणे प्रश्न विचारणं गरजेचं आहे. अखिल भारतीय NSUIचे प्रभारी कन्हैया कुमार. तर 70 वर्षात काँग्रेसने काय केलं असा प्रश्न विचारणाऱ्यांनी तयार केलेली 2000ची नोट 7 वर्षही चालवू शकले नाही, ती परत घ्यावी लागली. खासदार इम्रान प्रतापगढी यांची केंद्र सरकारवर टीका. असलेल्या अन्याय अत्याचाराला विरोध करायचा असेल तर शिक्षित वर्गाने, शिक्षित पिढीने लढा उभा करणं गरजेचं आहे. मात्र राजकीय नेते नेहमी आपल्या गुलामगिरीतच ठेवत आहेत. अग्निवीर योजनेच्या नावाखाली देशातील युवकांची फसवणूक केली जाते, असंही कन्हैया कुमार यांनी सांगितलंय. राहुल गांधी यांना काँग्रेसने नाही तर RSSनेच पंतप्रधान पदाचा उमेदवार म्हणून घोषित केलं असल्याचंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय. निर्भयपणे राजकारण करण्याच्या पतंगरावाचा वारसा पुढे चालवणार, लोकांच्या आशीर्वादाने सुरक्षा कवच माझ्याभोवती आहे, असं सांगून माजी राज्यमंत्री विश्वजित कदम पुढे म्हणाले, राज्यात सर्वात जास्त विकसित शेतकरी पलूस कडेगावचा असला पाहिजे, हे माझं स्वप्न आहे. छत्रपती शिवाजी महाराज, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारधारेचा मी भक्त आहे. दुसऱ्या जातीचा अपमान करणाऱ्याचा विचारधारेचा मी नाही, असंही विश्वजित कदम यांनी सांगितलंय.
या देशाच्या समाजकारणातली आणि राजकारणातली काम करणारे कार्यकर्ते आहेत. सुदैवाने परमेश्वराची साथ असेल, लोकांचं प्रेम असेल, लोकांचे आशीर्वाद असतील, आम्हा प्रत्येकाला नियतीने समाजाची उत्तम काम करण्याची संधी या ना त्या माध्यमातून दिली आणि त्याचं चीज करत आज ही सगळी मंडळी त्या त्या राज्यामध्ये कोण आमदार, कोण खासदार, कोण देश पातळीवर पक्षस्तरावर असेल, कोणी मंत्री म्हणून काम केलेलं असेल, अशी मंडळी आज ह्या व्यासपीठावर या ठिकाणी मी आणू शकलो. हे केवळ माझ्यावरचं प्रेम नाही, तर या पलूस कडेगावच्या मातीतून जो तुमचा विश्वजित कदम तुम्ही तयार केला, त्या पलूस कडेगावच्या मातीवरचं हे प्रेम आहे असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही.